सोलापूर जिल्ह्यातील akkalkot येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती शाईफेक आणि धक्काबुक्कीचा हल्ला झाला. फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी ते akkalkot येथे आलेले होते. या हल्ल्यामागे शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते असल्याचंही आता समोर आलेलं आहे. त्यांचे नेतृत्व दीपक काटे याने केलेलं आहे. या घटनेचे राजकीय आणि सामाजिक वर्तुळात आरोप प्रत्यारोप चर्चा सुरू आहेत. विशेषतः दीपक काटेची भारतीय जनता पक्षाशी म्हणजेच भाजपशी आणि महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांच्याशी त्यांचे घनिष्ठ असे संबंध आहेत. दीपक काटे याने हे सर्व का केले, यामागे कोणाचा हात होता का, सत्ताधारी आणि विरोधक विविध संघटना यांनी नेमकी काय भूमिका घेतली आहे, हे सर्व नेमके प्रकरण काय आहे आणि यापुढे आता काय होणार हे सर्व आपण या माध्यमातून समजावून घेणार आहोत. pravin gaikwad यांच्यावरती akkalkot येथे रस्त्यावरती अडवून काळी शाई आणि वंगण फेकण्यात आले. त्यांच्या तोंडाला आणि हाताला देखील किंवा अंगाला ते फासण्यात आलं. त्यांच्या गाडीची तोडफोड झाली आणि त्यांना धक्काबुक्की करण्यात आली. काही अहवालानुसार त्यांचे कपडे देखील आता फाडण्याचाही प्रयत्न झाला. हल्ल्यामागील मुख्य कारण म्हणजे संभाजी ब्रिगेडच्या नावात छत्रपती sambhaji maharaj यांचा एकेरी उल्लेख म्हणजेच संभाजी असल्याचा शिवधर्म फाउंडेशनचा आक्षेप आहे. याशिवाय संभाजी ब्रिगेडच्या काही कार्यकर्त्यांनी स्वामी समर्थांबद्दल केलेल्या कथित अवमानकारक वक्तव्यामुळेही हा हल्ला झाल्याचं सांगितलं जात आहे. दीपक काटे याने स्वतः माध्यमांना सांगितलं की संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख हा अपमानास्पद आहे आणि 1.5 वर्षांपासून आम्ही नाव बदलण्याची देखील मागणी करत आहोत. दीपक सीताराम काटे हा इंदापूर पुणे येथील शिवधर्म फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष आहे. ही संघटना छत्रपती sambhaji maharaj आणि स्वामी समर्थ यांच्या विचारांचा प्रसार करते आणि संभाजी ब्रिगेडच्या नावाला सातत्यानं त्यांनी विरोध केलेला आहे. दीपक काटे यांनी 2022 मध्ये बारामती येथे भाजपमध्ये प्रवेश केला. 26 मार्च 2023 रोजी इंदापूर तालुक्यात भाजपच्या सुमारे 52 शाखांचं उद्घाटन तत्कालीन प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत त्याने केलेलं होतं. काटे हा भाजपचा युवा मोर्चाचा राज्याचा सचिव असल्याचं देखील आता त्याच्या सोशल मीडिया हँडलवरून आणि प्रत्यक्षात देखील तसं समजतं. तसंच त्याचे chandrashekhar bawankule यांच्याशी किती जवळचे संबंध आहेत हे देखील आपल्याला आता समोर आलेलं आहे. दीपक काटे याच्यावरती अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. यामध्ये भावाच्या खुनाचा आरोप आणि 8 वर्षे येरवडा तुरुंगात शिक्षा भोगल्याचा समावेश देखील आहे.
pravin gaikwad यांनी आरोप केला आहे की काटेला त्याच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे या हल्ल्यासाठी कदाचित निवडलं गेलेलं असावं. आपल्याला जीवे मारण्याचा त्याचा हेतू असावा. तसंच गायकवाड यांनी हा हल्ला पूर्वनियोजित असल्याचा देखील दावा केलेला आहे. थेटपणे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadanvis यांना देखील या प्रकरणात जबाबदार धरला आहे, कारण यामागे भाजपचा हात असल्याचं त्यांना सुचवायचं असावं. तसंच काटे यांचे देखील मंत्री बावनकुळे यांच्याशी थेटपणे संबंध आहेत. तसेच संभाजी ब्रिगेडला संपवण्याच्या कटाचा हा एक भाग आहे, त्यांनी असा गंभीर स्वरूपाचा आरोप देखील गायकवाड यांनी केलेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या म्हणजेच RSSच्या बैठकीत बामसेफ आणि sambhaji brigade यांसारख्या पुरोगामी संघटनांना लक्ष्य करण्याचा निर्णय झाला होता. deepak kate हा भाजपचा कार्यकर्ता आहे आणि त्याला पोलीस संरक्षण मिळालेले आहे. akkalkot पोलिसांना भाजपच्या एका बड्या नेत्याने फोन करून काटेंची काळजी घेण्याची देखील सूचना केलेली होती. या सगळ्या घटनेवरून शिवसेना ठाकरे गट उपनेत्या असलेल्या सुषमा अंधारे यांनी deepak kate हा बावनकुळे यांचा निकटवर्ती असल्याचा आरोप केला आहे आणि कठोरात कठोर कारवाईची मागणी देखील केली आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी देखील विधानसभेत हा मुद्दा उपस्थित करत महायुती सरकारवरती निशाणा साधलाय. तर शिवसेना ठाकरे गटाचेच खासदार संजय राऊत यांनीही भाजपवर टीका करताना स्वातंत्र्य लढ्यात डाव्यांचा सहभाग होता पण भाजपचा नव्हता असा टोला देखील लगावलेला आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar, खासदार supriya sule, आमदार रोहित पवार, रासपचे महादेव जानकर, छत्रपती sambhaji maharaj तसंच खासदार अमोलजी कोल्हे आणि इतर काही महत्त्वाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी गायकवाड यांना फोनद्वारे विचारपूस केली आणि त्यांना आपला पाठिंबा दर्शवत या घटनेचा निषेध देखील केला आहे. तर महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी हल्ल्याशी भाजपचा कोणत्याही प्रकारे संबंध नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यांनी म्हटलं आहे की आमचा पक्ष अशा खालच्या थराचे कृत्य कधीही करत नाही. deepak kate हा भाजपचा कार्यकर्ता आहे, परंतु त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. पोलिसांनी योग्य तपास करावा. तर मुख्यमंत्री devendra fadanvis यांनीही स्वतः या प्रकरणाशी माहिती घेतली असून पोलिसांनी तातडीनं कारवाई केली असल्याचं देखील स्पष्ट केलेलं आहे. deepak kate आणि त्याच्या सहकार्यांवरती म्हणजेच किरण साळुंके, भैया ढाणे, कृष्णा क्षीरसागर, अक्षय चव्हाण, बाबू बिहारी, भवानेश्वर शिरगिरे या सगळ्यांच्या विरोधात akkalkot उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल झालेला आहे.
यामध्ये शाईफेक, धक्काबुक्की आणि गाडीच्या नुकसानीचे आरोप समाविष्ट केलेले आहेत. पोलिसांनी 2 जणांना अटक केली आहे, तर इतर आरोपी फरार आहेत. हे सर्व प्रकरणामध्ये किंवा ह्या जो गुन्हा दाखल झालेला आहे यातील काहीही कलम पाहिले तर आरोपींना तत्काळ बेल देखील होऊ शकते असं जाणकारांचं म्हणणं आहे. संभाजी ब्रिगेडने या हल्ल्याचा तीव्रपणे राज्यभर निषेध व्यक्त केला आहे. पंढरपूर येथे गायकवाड यांचा दुग्धाभिषेक करून समर्थन देखील आता दर्शवलं गेलेलं आहे. maratha samaj आणि इतर पुरोगामी संघटनांनी देखील या घटनेचा निषेध केला आहे. संभाजी ब्रिगेडचे नेते आनंद काशीद यांनी असाही इशारा दिलाय की महापुरुषांच्या विचारांचा विपर्यास करणाऱ्यांना sambhaji brigade जसास तसं देखील उत्तर देईल. हा हल्ला केवळ व्यक्तिगत वैर नसून विचारधारेच्या संघर्षाचा एक प्रकारे परिणाम असल्याचं दिसत आहे. sambhaji brigade ही मराठा आणि बहुजन समाजात प्रगतशील आणि परिवर्तनवादी विचारांचा प्रसार करत आहे, तर शिवधर्म फाउंडेशन हिंदुत्ववादी विचारसरणीशी जवळीक ठेवते. गायकवाड यांचा दावा आहे की RSS आणि भाजप प्रगतशील संघटनांना लक्ष्य करत आहेत, ज्यामुळे हा हल्ला व्यापक राजकीय कटाचा एक भाग असल्याचा देखील संशय निर्माण होतो आहे. काटेंची गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि भाजपशी जवळीक यामुळे त्याला या हल्ल्यासाठी निवडलं गेलं असावं असा गंभीर स्वरूपाचा आरोप गायकवाड यांनी वारंवार आरोप केलेला आहे. काटेंचे बावनकुळे यांच्याशी असलेले संबंध आणि त्याच्या सोशल मीडियावरती बावनकुळे आणि इतर काही महत्त्वाच्या नेत्यांसोबत त्यांचे फोटो हे सर्व काही बोलून जातात. यामुळे या घटनांच्या पाठीमागे नेमके कोण आहे, नवीन कायदा आणि पुरोगामी संघटना संपवण्याचा काही डाव असल्याचा आरोप देखील संभाजी ब्रिगेडच्या काही महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. हे सर्व प्रकरण म्हणजे समाजात आणि संघटना आणि इतर काही पक्ष यांच्यात भांडणे फूट पडून मनुवादी सरकार राज्यात आणि देशात प्रस्थापित करायचे आहे का, असा सवाल देखील या हल्ल्यानंतर उपस्थित केला जात आहे. दरम्यान गायकवाड यांनी पोलिसांवरती विश्वास नसल्याचं देखील म्हटलं आहे आणि भाजप नेत्यांनी काटेला तुरुंगातून लवकर सोडण्यासाठी दबाव टाकल्याचा आरोप देखील केला आहे. याउलट फडणवीस आणि बावनकुळे यांनी पोलीस कारवाई करत असल्याचं देखील म्हटलंय. मात्र विरोधकांनी याला तात्पुरती किंवा त्रोटक किंवा एकदम साध्या पद्धतीची कारवाई असल्याचं म्हणत टीका देखील केली आहे. या घटनेमुळे मराठा आणि बहुजन समाजात संतापाची लाट उसळली आहे. संभाजी ब्रिगेडने आपले काम पुढे चालू ठेवण्याचा देखील निर्धार व्यक्त केलेला आहे. तर शिवधर्म फाउंडेशनने देखील काही प्रकरणात किंवा या प्रकरणानंतर काही घडल्यास आंदोलनाचा इशारा देखील दिलेला आहे, ज्यामुळे भविष्यात तणाव देखील वाढण्याची शक्यता आहे. pravin gaikwad यांच्यावरील हल्ला हा एक व्यक्तीवरील हल्ल्यापेक्षा विचारधारेवर हा हल्ला असल्याचं देखील मोठ्या प्रमाणावरती म्हटलं जात आहे. दीपक काटेचे भाजपशी असलेले कथित संबंध आणि त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी यामुळे हा संपूर्ण विषय राजकीयदृष्ट्या संवेदनशील असा बनलेला आहे. sambhaji brigade आणि मराठा समाजाने या हल्ल्याचा तीव्र असा निषेध राज्यभर आणि ठिकठिकाणी केलेला आहे. पोलीस आणि सरकारकडून कठोर कारवाईची देखील मागणी या निमित्तानं होत आहे. भविष्यात या प्रकरणाची दिशा पोलीस तपास आणि राजकीय नेत्यांच्या भूमिकेवरती अवलंबून असणार आहे. एकूणच pravin gaikwad यांच्यावरती झालेला हल्ला आणि दीपक गायकवाड भाजप कनेक्शन या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमकी काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.